आज K D. Choudhary डाळिंब यार्ड पुणेमध्ये खऱ्या अर्थानं सीझनला जसे माल हवेत असे माल चालू झाले, पाणीदार माल आणि त्याची ग्लिजिंग पण चांगली. पण ती ग्लिजिंग किती चांगली आणि कशा पद्धतीने तोडला पाहिजे हा ज्यावेळेस आपण विचार करतो किंवा संभ्रमावस्थेत असतो त्यावेळेस ही अवस्था फळांची, म्हणजे हा जर आपण कलर पाहिला तर या कलरपर्यंत जर आत्ताची गरज आहे आणि अशा अवस्थेत माल तोडण्याच्या ऐवजी आपण पूर्ण भगवा कलरची वाट पाहतो आणि बऱ्यापैकी त्यातनं आतमग काळा दाणा पडायला स्टार्ट होतो. तर आज पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील हिंगणी गावचे देवराम बोराडे आज यांचा माल मार्केटमध्ये स्टार्ट झाला आणि आज त्यांचा अनुभव पाहूया की खऱ्या अर्थानं ते Nashik या मार्केटला, प्रीमियम कृषी मार्केटला आपल्याच ठिकाणी मागच्या वर्षी जोडले होते, परंतु अजून Nashik ला ग्राहक सगळे Rajasthan आणि Gujrat कडे असल्यामुळं आपण ते मार्केट चालू केलेलं नाहीये. परंतु आता पुण्यामध्ये मी नेहमी सांगतो की 12ही महिने पुणे हे मार्केट हे डाळिंबासाठी एक चांगली बाजारपेठ आहे. इथं लक्झरी रेल्वे आणि बऱ्यापैकी लोकलचं ग्राहक शेजारी बॉम्बे किंवा गोवा आणि पुणे या ठिकाणच्या ग्राहकामुळं अशा 12ही महिने मालाला बाजार चांगले मिळण्याचं कारण एकमेव महाराष्ट्रातलं मार्केट असेल तर पुणे असेल. पण आज बोराडे साहेब Nashik ला न जाताच पुण्याला आलेले आहेत आणि ते पहिल्यांदाच पुण्याला आले आहेत. तर आपण आज पुण्याच्या मार्केटबद्दल त्यांच्या भावना काय आहेत आणि शेवट शेती करताना येणाऱ्या शेतकऱ्यांना अडचणी डाळिंब विक्रीच्या काय आहेत ते आपण समजून घेऊया. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज तुम्ही पहिल्यांदा इथं आलेला आहात आणि तुमच्या मनामध्ये एक संभ्रमावस्था होती की Nashik ला घेऊन जाऊया K.D. चौधरींकडे, तिकडं आपण मागच्या वर्षी गेलो होतो, की पुण्याला येऊया की जागेवर देऊ का इतर ठिकाणी घेऊन जाऊया. बऱ्याचशा संभ्रमावस्था तुमच्या मनात असतील. तर आजचं तुमचं मार्केटिंगमध्ये तुमचा अनुभव काय?
मला पुण्याला आल्यानंतर मी तर संभ्रमावस्थेतच होतो, पण मला पुण्याला आल्यानंतर जे काय कलरचं डाळिंबाचं म्हणजे कसं हे करायचं, चट्टा बाजूला कसा करायचा, फळ कसं तोडून मार्केटला आणायचं, ही सगळी माहिती एकदम व्यवस्थित मिळाली मला सगळी.
बरोबर आहे,
त्यामुळं मी पुण्याला माल घेऊन येण्यासाठी मला आता कोणतीही अडचण राहिलेली नाही, मनामध्ये शंका नाही माझ्या.
बरोबर आहे. पण आता याच्यामध्ये तुम्ही असा काही प्रयत्न केला की जागेवरती माल ग्राहक मागतंय किंवा जागेवर दिला पाहिजे?
हो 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 हो, जागेवरती आम्हाला शेतीवरती येऊन गेलते, पण ते त्यापेक्षा इथं एकदम छान, म्हणजे सगळ्या गोष्टी छान हे झाल्या.
काही ग्राहक जागेवरती आले होते का?
म्हणजे जागेवरती नाक तोडून घेतल्यागत शेवट व्यापारी घेऊन जातो आणि बऱ्यापैकी 30-40% माल रिजेक्शन होतो.
हो हो हो
आपण सकाळी तुम्हाला काही कॅरेटमध्ये फळंही दाखवली की बाबा ही फळं बरीचशी रिजेक्शन होतात, पण ती सुद्धा आज चांगल्या मालामध्ये ते चांगल्या रेटमध्ये गेलेली आहेत.
हो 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 हो.
तर त्यामुळं जागेवर तुमचा देण्याचा कल कमी झाला.
पूर्ण कमी झाला, पूर्ण कमी झाला.
अच्छा, म्हणजे आज त्यांनी जे जागेवरती कुणी मागितलं असेल, काय जे भावात मागितलं असेल, पण शेतकऱ्याचं समाधान जिथं स्पर्धा होते, जर मार्केटला गेलं आणि चार व्यापाऱ्यांनी बोली लावली तर खऱ्या अर्थानं त्या मालाची किंमत होते.
हो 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 हो
पण जागेवरती एकच व्यापारी येतो, टसल होत नाही आणि आपण मार्केटबद्दलची संभ्रमावस्था आहे, तिथं कसं जाईल काय जाईल. पण आज तुम्ही एक मोठे उद्योजक आहात आणि उद्योजक असून स्वतः तुम्ही रात्री संपूर्ण सर्वे केला या दुकानाचा.
हो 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 हो
बऱ्याचसा तुम्हाला मनात समज गैरसमज होते. रात्रीपासून सकाळपर्यंत तुम्ही पाहिलं, विक्रीच्या व्यवस्थेमध्ये पाहिलं ना, आज आपण ऑफिसमध्ये चर्चा करतोय, तर ह्या सगळ्या मनातल्या ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला रात्री मिळत गेली,
हो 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 हो, मिळत गेली, एक एक सुटत गेलं सगळं प्रश्न.
एक एक सुटत गेली.
हो.
म्हणून मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो, माल आणू नका, मोकळं या आणि मनातले प्रश्न तुम्ही तुमच्याच पद्धतीने सोडून घ्या.
परत परत यायची आवश्यकता राहिलेली नाही आता, फक्त माल पाठवून देणे.
ही जी मानसिकता ही एका मार्केटमध्ये नाही, तर ही Nashik मध्ये सुद्धा तुम्ही मागच्या वर्षी माल पाठवला, तुम्हाला परत मार्केटला यावं Rajasthan मध्ये तीच परिस्थिती आहे, Gujrat मध्ये तीच परिस्थिती आहे, इंदापूरला मार्केट आहे तीच परिस्थिती आहे.
हो हो हो. यावं लागलं नाही.
आज खऱ्या अर्थानं आता माल बाजार मंदी झाली म्हणून थांबलेले आहेत. 60, 70, 80 रुपयांनी जागेवरती बागा मागायला लागलेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीत जर एखादी 90-100 रुपये मागितले तर सिलेक्टेडच घेऊन जाणार, म्हणजे साधारणतः 40-50% हे रिजेक्शन होणार. आणि अशा अवस्थेत आज यांचा 140 रुपये किलोपर्यंत माल विक्री जरी झाला असेल आणि मला वाटते 58 रुपये गोटीपासून माल आज स्टार्ट झाला, परंतु त्याच्यामधला जो माल बराचसा हा रिजेक्शन करू शकतात व्यापारी आणि तो संपूर्ण माल ज्यावेळेस मार्केटमध्ये आल्यानंतर त्याची विक्री चांगली होते, ही खात्री ही त्यांनी स्वतःच बोराडे साहेबांनी इथं येऊन पाहिली.
इथं 1% पण रिजेक्शन होत नाही.
इथं झिरो पासून हिरो पर्यंत, झिरो पासून हिरो पर्यंत हे माल एकदम व्यवस्थित हा विकला जातो.
हो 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 हो
अगदी तुमच्या डॅमेजला सुद्धा चांगला रेट मिळतो.
हो.
मग 1% सुद्धा कुठं आपल्याला मनामध्ये शंका येईल अशा पद्धतीचं वातावरण नाही. आणि वजनही तुमचं मालाच निलावाच्या अगोदर होतं,
खात्री होती सर.
खात्री होती. तर या सगळ्या ह्याच्यामध्ये आज तुम्ही एक उद्योजक म्हणून व्यवसाय करताय, पण आज शेती म्हणून त्याला सुद्धा एक व्यवसायाचं स्वरूप जर दिलं आणि त्याचं मार्केटिंग व्यवस्थित झालं, शेवट पिकवणं येतं शेतकऱ्याला पण विकता येत नाही, आणि त्याच्यात जर फसला तर त्याचं एक लाखो रुपयाचं नुकसान होऊ शकतं.
हो हो.
बरोबर. पण जे शेतकरी आलेले नाहीत, अजून त्यांनी मार्केटिंग पाहिलेली नाही किंवा जागेवर देतात किंवा संभ्रमावस्थेत, अशा शेतकऱ्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्यांनी प्रत्येकाने मार्केटमध्ये आलं पाहिजे आणि एक रात्र थांबून सगळा अनुभव घेतला पाहिजे.
जर आपण स्वतः डोळ्यात आणि कानात चार बोटाचं अंतर आहे, जर आपण खात्री नाही केली आणि आपण दुसऱ्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून काही निर्णय घेतले तर ते कदाचित चुकीचे असू शकतात. त्यामुळं आपण एकदा खात्री केली पाहिजे आणि माल कोणते बाजारपेठेत आले पाहिजे हे ज्यावेळेस आपल्याला गरज असते आपल्याला मार्केटिंगची आणि आपण थांबतो आणि कदाचित तो माल ओव्हर झाला तर त्याचे रेट वाढले तरी त्याला रेट वाढून मिळत नाही आणि आपलं नुकसान होतं. आणि ह्या टायमिंगला ह्याच्यात वजन सुद्धा भरतं आणि त्याची किंमत सुद्धा चांगली मिळते. त्यामुळे या क्वालिटीचा जर माल असेल तर बऱ्यापैकी जर आज या कलरचा तर आपण माल असाच तोडला पाहिजे आणि मार्केटिंगचा अनुभव घेतला पाहिजे आणि इथून पुढे चांगले रेट आपल्याला मिळतील. कारण सगळीकडे माल अजून शॉर्टेज आहेत. महाराष्ट्रातही तीच परिस्थिती आहे, Gujrat लाही माल शॉर्टेज आहे, Rajasthan संपत आलेला आहे. खूप खूप धन्यवाद.